धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक आणि उपअधीक्षकांनी अल्पसंख्याक गरीब लोकांसोबत साजरी केली रमजान ईद. धुळे, 31 मार्च 2025. रमजान ईदच्या पवित्र दिवशी धुळे जिल्ह्यात एक अनोखी घटना घडली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे आणि पोलीस उपअधीक्षक किशोर काळे यांनी अल्पसंख्याक समाजातील गरीब व गरजू नागरिकांच्या घरी जाऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्यासोबत सण साजरा केला. या उपक्रमांतर्गत त्यांनी अनेक कुटुंबांची भेट घेतली आणि त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. ईदच्या शुभप्रसंगी त्यांनी इब्राहिम शेख चाचा ड्रायव्हर अपंग, अब्दुल कदीर असगर अली पावरलूम कामगार, शोएब सलीम शेख सफाई कामगार, नबी अहमद शेख सरदार मजूर आणि रसूल बेग बिस्मिल्ला बेग शिवणकाम करणारे यांसारख्या नागरिकांशी संवाद साधला. पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबांसोबत ईदचा आनंद वाटून घेतला आणि समाजातील प्रत्येक घटकाने एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचा संदेश दिला. अशा उपक्रमांमुळे समाजात ऐक्य, बंधुता आणि विश्वास निर्माण होतो, असे त्यांनी नमूद केले. या अभिनव उपक्रमामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले असून पोलीस प्रशासनाने सामाजिक सलोखा वाढवण्यासाठी उचललेले हे पाऊल कौतुकास्पद असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. धुळे SONY NEWSसाठी पप्पू अन्सारी.